सन्मान्य व्यासपीठ, माझी रचना आपल्या समोर ठेवतो. रचनेचं शीर्षक आहे वास्तव. कालच स्वप्नात मला यमदूत भेटला, कालच स्वप्नात मला यमदूत भेटला, त्याला पाहून मला घाम फुटला. कालच स्वप्नात मला यमदूत भेटला, त्याला पाहून मला घाम फुटला. मला म्हणाला तुझी शेवटची काय इच्छा ते सांग. मी म्हणालो 4-5 कविता ऐकवतो, थोडं थांब. तो मला म्हणाला शेवटची काय इच्छा ते सांग. मी म्हणालो 4-5 कविता ऐकवतो, थोडं थांब. मग त्यालाही घाम फुटला. मी म्हणलो बसा तर मग म्हणतो कसा, मी म्हणलं बसा तर मग म्हणतो कसा. प्रेम चंद्र सूर्य, प्रेम चंद्र सूर्य नद्या नाले हे सारं बाजूला राहू दे. प्रेम चंद्र सूर्य निसर्ग नद्या नाले हे सारं बाजूला राहू दे. मला काहीतरी वास्तव ऐकव, त्यातनं समाज पाहू दे. मी त्याला म्हणालो मी समाजावर आता लिहित नाही. मी त्याला म्हणालो की माझ्याकडून आता समाजावर लिहिलं जात नाही, कारण समाजामध्ये जातीपातीशिवाय कोण कुणाकडे पाहत नाही. समाजामध्ये जातीपातीशिवाय कोण कुणाकडे पाहत नाही. यमदूत मला म्हणाला तू लिही ना, तू लिही, वयोवृद्ध माणसाच्या डोळ्यातल्या पाण्यावर लिही. तू लिही, तू लिहू नको जातीसाठी, तू लिहू नको जातीसाठी, पण कमीत कमी लिही तू या मातीसाठी. तू लिही वयोवृद्ध डोळ्यातल्या पाण्यावर, तू लिही दुष्काळात गारपिटीत सडलेल्या दाण्यावर, तू लिही बेरोजगारनी जखडलेल्या तरुणांच्या आशेवर, तू लिही लोप पावत चाललेल्या मराठी भाषेवर, तू लिही वास्तव जे कदाचित समाजाला पचणार नाही. तू निर्भीडपणे लिही हे वास्तव जे समाजाला कधीच पचणार नाही, आणि पचलंच तर ते कधी रुसणार नाही, पचलंच तर ते कधी रुसणार नाही. धन्यवाद.